मित्रांनो, तुम्ही बघा Shubham blog channel. Blog channel नवीन असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, बघू शकता, त्यानंतर 10 वाजून 15 मिनटं आले. त्यानंतर आपण राहत आलो तो पण लाईट आलेली नाही अजून. आता आपण इथं बसलो खोके बशी बघू शकतो विहीर आपण तिकडं आपण मोठं चालू आहे टमाट्याला आणि तिथं आपलं खोकं इथं पण अजून लाईटच आलेली नाही. आपण इथं थांबलेलो, सबस्टेशनवाले फोन उचलेला नाही, लाईटच नाही आली. मित्रांनो, बघू शकता आपण बटन दाबून पोहू राहिले पण लाईटच नाही आली अजून. मित्रांनो, बघू शकतात लाईट आलेली, त्यानंतर आपलं पाणी चालू झालेलं आहे त्यानंतर टोमॅटोला. मित्रांनो, बघू शकता त्यानंतर आपण वारून आलो, त्यानंतर आता आपण आलो, त्यानंतर आता कपूशी पण तुंबलेली. त्यानंतर आता इथं मोबाईल आपण चार्जिंग लावणार खोक्यावरती आता. मित्रांनो, बघू शकता त्यानंतर आपण इथं मोबाईल आपण चार्जिंग लावलेलं आहे आपल्या इथे, बघू शकता चार्जिंगला आता लागलेलं आहे. मित्रांनो, बघू शकता आलो होतो विहिरीची मोटर बंद करायला, त्यानंतर अजून पाणी पण थोडंच राहिलं होतं, त्यानंतर आपण आता विहिरीची मोटर बंद करणार आहे. मित्रांनो, बघू शकता त्यानंतर आपण आलेलो विहिरीवरती, त्यानंतर आपल्याला आता विहिरीची मोटर बंद करायची. त्यानंतर आपण आता आधी विहिरीत पाहून घ्या, थोडंच पाणी राहिलं, त्यानंतर आता आपल्याला विहिरीची मोटर बंद करायची. शकतो वारीहून आलो, त्यानंतर आपण आता चाललेलो आहे घरी. त्यानंतर आपल्याला डबल यायचं आहे गिन्नी गवत ते नाही. मोबाईल आणला चार्जिंगला राहणार, पण चार्जिंग पण 10% राहिली, 2% राहिलं चार्जिंगचं. मग काय लगेच घेऊन चाललो आपण आता घरी. त्याला लाईट 6 वाजून 10 मिनटाला जातात ती पण आता 6 वाजले, आता घरीच चार्जिंग लावणार मोबाईल आपण.